आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 28 मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 28 मार्च रोजी जागतिक पियानो दिवस असतो. 28 मार्च रोजी घडलेल्या घटना. 1736 बाजीराव पेशव्यांनी दिल्लीवर हल्ला करून मुघलांचा पराभव केला. 1930 तुर्कस्तानमधील कॉन्स्टँटिनोपल आणि अंगोरा या शहरांची अनुक्रमे इस्तंबूल आणि अंकारा अशी नावे देण्यात आली. 1942 रासबिहारी बोस यांनी टोकियो येथे इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. 1979 अमेरिकेतील 3 माईल बेटावरील अणुभट्टीत किरणोत्सारी पदार्थाची गळती झाली. 1988 61व्या घटनादुरुस्तीद्वारे मतदानाचे किमान वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले. 1992 उद्योगपती JRD Tata यांना राष्ट्रपती R Venkataraman यांच्या हस्ते भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक सन्मान प्रदान करण्यात आला. 28 मार्च रोजी घडलेले जन्म. 1868 मॅक्झिम गॉर्की, रशियन लेखक. 1925 राजा गोसावी, अभिनेते. 1927 वीणा मजुमदार, भारतीय शैक्षणिक आणि सामाजिक कार्यकर्त्या. 1956 स्वाती पिरामल, भारतीय वैज्ञानिक. 1975 अक्षय खन्ना, अभिनेते. 28 मार्च रोजी घडलेले निधन. 1941 व्हर्जिनिया वुल्फ, ब्रिटिश लेखिका. 1959 व्यंकट राव, भारतीय स्वातंत्र्य कार्यकर्ते. 1969 इवाइट वेडिंग आयसेनहॉवर, अमेरिकेचे 34वे राष्ट्राध्यक्ष. 2000 शांताराम द्वारकानाथ देशमुख, नामवंत अर्थतज्ञ. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.